की आयुष्य जगायचंय आपल्याला. करिअर हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, त्यासाठी दिवस रात्र त्याच्यावरच विचार करणं गरजेचं नाही. ज्या दिवशी तुमचं चांगलं करिअर होईल त्याच्यानंतर तुम्ही एक चांगले व्यक्ती होताल याची खात्री नाहीये, पण जर तुम्ही एक चांगले व्यक्ती झाले तर तुमचं करिअर निश्चित चांगलं होईल यात शंका नाहीये. म्हणून तुमचं जीवन चांगलं जगणं गरजेचं आहे. मग हे जीवन जगत असताना आपल्या पूर्ण समाजामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये तीन घटक सगळ्यात जास्त महत्वाचे. त्यातला पहिला घटक आहे आई वडील, दुसरा घटक आहे विद्यार्थी किंवा पाल्य, आणि तिसरा घटक आहे शिक्षक. हे ट्रायंगल आहे. त्या ट्रायंगल म्हणजे त्रिकोण असतो ना, त्रिकोणामधला पहिला भाग काय आहे तुमचा? तुमचे आई वडील, दुसरा तुम्ही म्हणजे पाल्य, आणि तिसरे तुमचे शिक्षक. जोपर्यंत या तिघांचा समन्वय होणार नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये बदल घडून येणार नाही. यातला पहिला घटक आणि त्यातला पहिला महत्वाची व्यक्ती म्हणजे आपली आई आहे. जर खरंच तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर आधी सुरुवात करा तुमच्या आईवरती प्रेम करायला. आपलं आईच्या प्रमाणामध्ये आपलं प्रेम आईवर नसतं. या जगामध्ये सगळ्यात जास्त जर आपल्यावरती कोणी प्रेम करत असेल तर ती आपली आई आहे. आईच्या प्रेमाला इतक्या उपमा दिलेल्या आहेत, त्याचं कारणच ते की आईच्या प्रेमाची बरोबरी कोणीही करू शकत नाही. आणि काय होतं माहितीये का, ही जी मुलं आहेत ना आता ज्यांचं वय पंधरा, सोळा, सतरा, अठरा, यांना बाहेरचे लोक, बाहेरच्या व्यक्ती या फार महत्वाच्या वाटायला लागतात आपल्या आईच्या कंपॅरिझन मध्ये. पण आई इतकं प्रेम जगामध्ये निस्वार्थी तुमच्यावर कोणीही करणार नाही. असाच तुमच्यासारखा एक मुलगा होता, बारावीला असेल तो, बारावी झाली असेल त्याची. आणि हे वय म्हणजे कसं असतं माहितीये का, कोणाचं ऐकतच नाही आपण, एकदम फॉर्म मध्ये असतो. तोही तसाच फॉर्म मध्ये होता. आणि नेमकं या वयामध्ये त्याला एका मुलीबरोबर त्याचं प्रेम झालं. त्याला ती मुलगी फार आवडायला लागली. ती मुलगी म्हणाल तसं तो वागायचा. एक दिवस त्या मुलीकडे गेला आणि मुलीला म्हणे, मला तुझ्याशी लग्न करायचंय म्हणे, मी तुझ्यावरती प्रेम करतोय म्हणे. ती मुलगी म्हणे ठीक आहे, प्रेम करतो काही हरकत नाही, पण मला असं वाटत नाही म्हणे की तू जगामध्ये सर्वात जास्त प्रेम माझ्यावर करतो म्हणून. तो म्हणे हो, सगळ्यात जास्त प्रेम मी तुझ्यावरच करतो म्हणे, मला सिद्ध करून दाखव म्हणे. तो म्हणे कसं सिद्ध करायचं? एक काम कर म्हणे, तुझ्या आईचं काळीज मला आणून दे म्हणे. तू जर तुझ्या आईचं काळीज आणून दिलं ना तर मी मान्य करील म्हणे की तू माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करतो. हा प्रेमात वेडा झालेला होता. हा पळत पळत घरी गेला. संध्याकाळची वेळ झाली होती. आई स्वयंपाक करत होती. त्याला वाटलं आता स्वयंपाक होऊ द्या, जेवण होऊ द्या, नंतर बघू. स्वयंपाक झाला, आईनं प्रेमाने वाढून दिलं, त्यांनी जेवण केलं. मग आई झोपली, तोही झोपला. रात्री बरोबर बारा साडेबाराला तो उठला. त्यांनी बघितलं आई शांतपणे झोपलेली आहे. त्यांनी बरोबर काय केलं होतं, एक कोयता आणला होता. त्या कोयत्याने त्याने आईला मारलं, आईचा जीव गेला. मग त्यांनी काळीज काढलं आणि ते काळीज घेऊन पळत सुटला. कुठे? त्या मुलीला द्यायला. तिला सांगितलं होतं ना मी तुझ्यासाठी आईचं काळीज आणेल म्हणून. ते काळीज घेऊन पळत सुटला आणि पळत असताना त्याला ठेच लागली आणि तो खाली पडला. खाली पडल्याबरोबर त्याच्या हातातलं काळीज थोडं पुढे पडलं आणि त्या काळीज मधून आवाज आला, बाळ तुला लागलं तर नाही ना?
पण तरी देखील तेवढ्या अवस्थेत त्यांनी ते काळीज उचललं आणि ते घेऊन त्या मुलीकडे गेला आणि त्या मुलीला दिलं, बघ माझ्या आईचं काळीज मी तुला आणून दिलंय म्हणे, माझं प्रेम तुझ्यावर सर्वात जास्त हे सिद्ध केलं म्हणे मी, आता तू माझ्याशी लग्न कर. ती मुलगी काय म्हणाली माहितीये का? म्हणे जो मुलगा आपल्या स्वतःच्या आईला मारतो तो माझ्यावर काय प्रेम करणार आहे म्हणे, तू माझ्यावर प्रेमच करू शकत नाही, मी तुझ्याशी लग्नच करणार नाही. असं म्हणून त्यांनी काय केलं, त्या मुलीनी त्या मुलाशी लग्न करण्यास नकार दिला. मग माझा उद्देश काय सांगायचं तुम्हाला कळाला का? की आई इतकं प्रेम म्हणजे मारल्यानंतर देखील त्या काळजामधून आईचा आवाज येतो, म्हणजे एवढं प्रेम करणारी निस्वार्थी व्यक्ती जर या जगामध्ये कोणी असेल तर ती तुमची आई आहे. म्हणून जीवनाची सुरुवात जर तुम्हाला खरी करायची असेल तर आधी आईवर प्रेम करायला शिका, बाकी गोष्टी होत राहतील. त्या पहिल्या घटकमधले दुसरी व्यक्ती आपले वडील. वडील हे आपल्यावर इतकं प्रेम करतात, ते फक्त व्यक्त करत नाही, पण त्यांचं पण इतकं प्रेम आहे आपल्यावर की तुम्हाला यश मिळालं पाहिजे. बघा मी काय सांगते तुम्हाला, या जगामध्ये तुम्हाला यश मिळालं पाहिजे असे विचार करणारे फक्त तीनच लोक आहेत. एक तुमची आई, दुसरे वडील आणि तिसरे तुमचे शिक्षक. यांच्या व्यतिरिक्त तुमच्याशी कोणाला काही घेणं देणं नाहीये. तुम्हाला खरंच जर आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर या तीन लोकांवरती प्रेम करायला शिका, यांचं ऐकायला शिका. आणि त्यातली दुसरी व्यक्ती मी ज्याबद्दल बोलतोय ते म्हणजे तुमचे वडील आहे. वडील दिवस रात्र तुमच्यासाठी कष्ट करतात, पैसा आणतात, पण काय व्हायला लागलं माहितीये का, वडिलांकडून एक गोष्ट राहून जायला लागली. त्यांना काय वाटायला लागलं की मी रात्रंदिवस कष्ट करतो, पैसे आणतो, मुलांना शिकवतो, मग हे शिकले पाहिजे. नाही, मुलं फक्त पैसे आणून दिल्यानंतर शिकतात असं नाही, मुलांना वेळ द्यावा लागतो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलांना वेळ देणार नाही ना, तोपर्यंत मुलं तुमचं ऐकणार नाही किंवा तुमच्यावरती प्रेम करणार नाही. एक छोटा मुलगा होता सहा सात वर्षाचा, तो काय करायचा, वडिलांबरोबर खेळायला यायचा, पण वडील खेळायचेच नाही त्याच्याबरोबर. वडील कामामध्ये मग्न असायचे, इकडे जा तिकडे जा, बिझनेसमध्ये इकडे तिकडे तिकडे. तो त्रस्त झाला, त्याला वाटायला लागलं आपले वडील आपल्याला वेळ देत नाही, करायचं काय. एक दिवस वडील घरी आले आणि बसले होते. आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्याकडे एक असा पैशाचा एक गल्ला, गल्ला असतो माहिती तुम्हाला, तो गल्ला होता पैशाने भरलेला. काही वडील त्याला पैसे देत असले दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये. ही आमच्याकडची फार मोठी समस्या आहे, मुलं ऐकत नसली की पाच दहा रुपये हातात देऊन टाकतात, ते जातात आपल्या खेळायला कुठेतरी बाहेर. असं वाटतं पैशाने प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तसे त्याला ते वडील पैसे देत होते आणि त्यांनी ते नेमके गल्ल्यात टाकले होते. त्यांनी तो गल्ला फोडला बरं का, पैसे मोजले, त्याच्या लक्षात आलं की पाचशे रुपये आहेत म्हणून. मग तो वडिलांकडे गेला आणि वडिलाला त्यांनी काय प्रश्न विचारला, पप्पा तुम्ही एवढे दिवसभर काय करतात म्हणे. पप्पा म्हणे काम करतो. आणि काम केल्याने काय होतं म्हणे, पैसे भेटतात. मग पैशामुळे काय होतं म्हणे, आपलं घर व्यवस्थित चालतं. किती पैसे भेटतात म्हणे तुम्हाला? म्हणे मला तासाला कमीत कमी पाचशे रुपये भेटतात म्हणे. दिवसभरामध्ये मी पाच हजार रुपये कमवतो म्हणे, दीड ते दोन लाख रुपये महिना कमवतो. बर बर बर. तो परत रूममध्ये गेला, ते पाचशे रुपये होते ना ते घेऊन आला आणि वडिलांच्या हातात दिले, हे पाचशे रुपये तुमचा एक तास माझा म्हणे. आता पाचशे रुपये कमवता ना तुम्ही एका तासाचे, हे पाचशे रुपये घ्या, मला तुमचा एक तास पाहिजे. मुलांना वडिलांचा वेळ पाहिजे, पैसा लागत नाही. पैशाचा आणि मुलांच्या शिक्षणाचा काही संबंध नाही. तुम्ही मुलांना वेळ द्यायला लागा, मुलांबरोबर राहायला लागा, मुलांना मित्र करा. काय असतं माहितीये का, वयाच्या पाच वर्षापर्यंत मुलांचे लाड करायचे, पाच पासून पंधरा वर्षापर्यंत मुलांना शिस्तीत वागवायचं, नियमात वागवायचं. आणि ते एकदा का पंधरा सोळा वर्षाचे झाले तर मित्रांसारखं त्यांच्याबरोबर तुमचं वागणं पाहिजे, तरच ते त्यांचे प्रॉब्लेम तुम्हाला सांगतील आणि त्यातून आपल्याला काही ना काही सोल्युशन करता येतील. आणि आई वडिलांची सर्वात महत्वाची भूमिका काय असायला पाहिजे माहितीये का, घरामध्ये वागताना तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे वागावं लागेल, कारण तुम्ही जसे वागतात, जसे बोलतात, त्याचा प्रत्येक शब्द ना शब्द हे मुलं ऐकत असतात आणि तसंच ते वागत असतात. तुमच्या बोलण्यावर, चालण्यावर, वागण्यावर यांचं खूप ऑब्झर्वेशन असतं आणि तसेच ते वागणार आहे. प्रत्येक गोष्ट महत्वाची, फार विचारपूर्वक तुम्हाला वागावं लागणार आहे. असेच एक पालक होते, वडील होते, ते एका कार्यालयामध्ये काम करत होते आणि त्यांना एक वाईट सवय होती की ते कोणालाही हरामखोर म्हणायचे. कोणी भेटलं, कोणी त्रास दिला, हरामखोरा तुला कळत नाही. कार्यालयामध्ये गेले, कोणी काम केलं नाही, हरामखोरा तुला काम करता येत नाही. कोणी चूक केली, हरामखोरा तुला समजत नाही. कधी बघा हरामखोर हरामखोर असे शब्द वापरायचे ते. एक दिवस सुट्टी होती, रविवारचा दिवस होता, ते घरी बसले, पेपर वाचत होते. तेवढ्यात त्यांचा लहान मुलगा तिथं आला. त्याला खेळायचं होतं, पण खेळायला बरोबर कोणीच नव्हतं. वडील तर पेपर वाचतायत, वडिलांना वेळ नाहीये. मग त्यांनी काय केलं, एक खेळ खेळायला सुरुवात केली. त्यांनी असा विचार केला की आपल्याकडे एक बस आहे आपली, आणि त्या बसमध्ये आपण काय कंडक्टर आहे, आणि कंडक्टर म्हणल्यानंतर बेल वाजवतात. मग त्या कंडक्टर प्रमाणे बेल वाजवली आणि तो काय म्हणतो, चला पैठण आलंय, ज्या हरामखोरांना खाली उतरायचं त्यांनी उतरून घ्या, ज्या हरामखोरांना बसमध्ये चढायचं त्यांनी चढून घ्या. बस पुढे चालली, चला पुढे बिडकीन आलंय, ज्या हरामखोरांना खाली उतरायचं त्यांनी उतरून घ्या, ज्या हरामखोरांना बसमध्ये चढायचं त्यांनी चढून घ्या. बस चालली पुढे, छत्रपती संभाजीनगर आलंय, ज्या हरामखोरांना खाली उतरायचं त्यांनी उतरून घ्या, ज्या हरामखोरांना बसमध्ये चढायचं त्यांनी चढून घ्या. वडील ऐकायला लागले, काय म्हणे, आले ते चोर आणि त्याला जोरात त्याच्या कानाखाली मारली. हरामखोरा, हरामखोर काय म्हणतो म्हणे. मग राग आला वडिलांना, अजून दहा बारा फटके दिले त्याला, इतकं मारलं इतकं मारलं ते लाल झालं पूर्ण आणि एका कोपऱ्यात जाऊन पडलं. वडील गेले, परत आपला पेपर घेतला आणि वाचायला सुरुवात केली. दहा पंधरा वीस मिनिटं निघून गेले, मुलगा रिलॅक्स झाला, परत उठला, परत आला, परत त्यांनी बेल वाजवली. एका हरामखोरामुळं पंधरा मिनिटं बस थांबली होती. आता ज्या हरामखोरांना बसमध्ये चढायचं त्यांनी चढून घ्या, ज्या हरामखोरांना उतरायचं त्यांनी उतरून घ्या, बस पुढे. आता माझा मुद्दा काय आहे, त्या मुलाची काही चूक आहे का?
त्या मुलांना हा शब्द वापरला, त्याची काय चूक आहे मला सांगा तुम्ही? बिलकुल चूक नाहीये, कारण त्यांनी जे ऐकलं तेच तो बोलला. म्हणून आई वडिलांना ही काळजी घेणं फार गरजेचं आहे की तुम्ही घरामध्ये कोणते शब्द वापरतात, तुम्ही कसे वागतात. तुम्ही म्हणताल मी कसाही वागेल आणि माझी मुलं चांगले निघले पाहिजे. नाही, तुम्हाला जर तुमचे मुलं चांगले निघले पाहिजे असं जर वाटत असेल तर आधी तुम्हाला त्याग करावा लागेल, प्रत्येक गोष्ट सोडून द्यावी लागेल, चांगलं वागावं लागेल, त्याच्यानंतरच तुमची मुलं चांगले निघतील. म्हणून आपल्या त्रिकोणामधला हा पहिला घटक तुमची आई आणि वडील. दुसरा घटक पाल्य, मुलगा. मुलांचं काय झालं माहितीये का, आई वडिलांनी रात्रंदिवस कष्ट करून त्यांना एवढा पैसा द्यायला सुरुवात केली. प्रत्येक पालकांना काय वाटतं, मी सगळीकडून पैसा कमवून आणील आणि याला सगळ्या सुख सुविधा देईल म्हणजे तो शिकेल. नाही, इथंच चुकले तुम्ही. तुम्ही तुमच्या मुलांना जेवढ्या सुख सुविधा देताल तेवढे मुलं शिक्षणापासून वंचित होत जाणार आहेत. याचा अर्थ तुम्ही त्यांचे हाल करावे असं मला म्हणायचं नाहीये. मला हे सांगायचंय, जेवढं गरजेचं आहे तेवढेच द्या, तरच ते शिक्षण घेतील. जोपर्यंत या पाल्यांना पैशाची किंमत कळणार नाही तोपर्यंत हे शिक्षणच घेऊ शकत नाही. जोपर्यंत माझे वडील किंवा माझी आई एक एक रुपया कसा कमवून आणते, त्यांना काय कष्ट करावे लागतात याची किंमत ज्यांना जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत हे पाल्य किंवा हे मुलं किंवा हे मुली शिक्षणच घेणार नाही. असं झालं. एक मुलगा काय करायचा, आई वडील त्याला भरपूर पैसे द्यायचे, तो खर्च करायचा, निवांत जगायचा, ताणच घेत नव्हता. वडिलांना प्रश्न पडला याचा आयुष्याचं कसं होईल, हा पैसा कमवत नाही, नुसता खर्च करून टाकतो. एक दिवस वडिलांनी डिसिजन घेतला की याला पैसे द्यायचेच नाही. त्याला बोलवलं, जुनी गोष्ट आहे, सत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यानची गोष्ट आहे, एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर म्हणतोय मी. त्यावेळेस त्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं, मी आता तुला पैसे देणार नाही, तुला जर पैसे लागत असतील तर स्वतः कमवून आण आणि खर्च कर. आता त्याला प्रश्न पडला, आता कमवून आणायचे म्हणजे काय करायचं. तो गेला बाहेर. हा श्रीमंत होता घरातला मुलगा, त्याचे मित्र पण श्रीमंत होते. तो एका मित्राकडे गेला. मित्राला म्हणे, अरे असे वडील असे म्हटले म्हणे आता पैसे देणार नाही, काय करावं म्हणे. चिंता करू नको, मित्र कशासाठी म्हणे, हे एक रुपया घे म्हणे. त्यावेळेस एक रुपया म्हणजे फार महत्वाचा होता, फार मोठी गोष्ट होती, एक रुपयाची नोट होती. हा एक रुपया घे म्हणे आणि खर्च कर. तो गेला, मस्त खर्च केला निवांत. मग परत त्यांनी त्या मित्रांकडून एक रुपया आणला. आणला तर वडील म्हणे आता माझ्याकडे आणून द्यायचे म्हणे पैसे. तर ठीक आहे. तो गेला वडिलांकडे, एक रुपया देऊन टाकला. वडिलांनी घेतला आणि चुलीमध्ये फेकून दिला. चूल होती त्यावेळेस, चूल असायची, गॅस नव्हती त्यावेळेस, चूल होत्या, त्या चूलमध्ये टाकून दिला. तर जाऊ दे, काय फरक पडला, मित्राकडून आणला त्यांनी टाकला. परत दुसऱ्या दिवशी गेला तो, परत मित्राकडून एक रुपया आणला, परत वडिलांना दिला, वडिलांनी घेतला, चुलीत फेकून दिला. असं पंधरा वीस दिवस चाललं. तो आणायचा, वडील घ्यायचे, चुलीत फेकून द्यायचे. वीस दिवसानंतर त्याचा मित्र म्हणे, भाऊ पैसे संपले म्हणे माझ्याकडे, आता आता नाही देऊ शकत म्हणे, तुझं तू बघ म्हणे काय करायचं. त्याला प्रश्न पडला आता काय करायचं, वडिलांना तर एक रुपया द्यायचा आहे. मग तो एका ठिकाणी गेला, त्यांनी दिवसभर काम केलं, कष्ट केले आणि त्याच्यानंतर त्याला एक रुपया मिळाला. तो एक रुपया घेतला, नेहमीप्रमाणे वडिलांच्या हातात दिला. वडिलांनी नेहमीप्रमाणे घेतला आणि चुलीत फेकून दिला. चुलीत फेकल्याबरोबर तो पळत गेला आणि त्या चुलीतून त्यांनी एक रुपया काढला.
कारण त्यांनी त्या एक रुपयासाठी आज दिवसभर काम केलं होते, कष्ट केले होते, त्याला त्याची किंमत कळाली होती. त्यावेळेस वडील म्हणाले, आता तुला किंमत कळाली त्या पैशाची. आणि त्याच्यानंतर तो एक चांगला व्यक्ती म्हणून जगायला त्यांनी सुरुवात केली. पण जोपर्यंत या पाल्यांना तुमच्या एक एक रुपयाची किंमत कळणार नाही ना, तोपर्यंत ते शिक्षणच घेऊ शकत नाही. तुम्ही काही करा, तुम्ही त्यांना सगळ्या सुखसुविधा आणून द्या, पण जोपर्यंत माझे वडील एक रुपया कसा कमवून आणतात घरामध्ये, माझी आई काय कष्ट करते हे जोपर्यंत त्यांना कळणार नाही तोपर्यंत ते शिक्षण घेऊ शकत नाही. म्हणून आपल्या पाल्यांना प्रत्येक रुपयाची किंमत त्यांना कळालीच पाहिजे, हे आधी पालकांनी लक्षात घ्या. तुम्ही हा विचार आधी डोक्यातून काढून टाका की मी काही करेल माझ्या मुलाला पैसे आणून दिले मग ते शिकले पाहिजे. नाही, तसं होणार नाही. तुमच्या पैशाचा आणि तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा काही संबंध नाही. हे तर बघा, तुम्ही आता न्यूजपेपरमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ऐकतात. रिक्षा चालक, त्याचा मुलगा I I T engineer झाला, ऐकतायत ना? एखाद्या कोणतरी पानटपरी चालवणारा व्यक्ती, त्यांची मुलगी I A S officer झाली. का बरं? कारण त्यांना त्यांच्या आईवडिलांच्या पैशाची जाणीव झालेली आहे, म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं. आणि भरपूर मी तुम्हाला श्रीमंत असे पालक दाखवतो की ज्यांच्याकडे लाखो करोड रुपये आहेत, पण त्यांचे मुलं शिकत नाहीये, कारण त्यांना त्यांच्या पैशाची किंमतच नाहीये. म्हणून आधी पाल्यांना पैशाची किंमत होणं गरजेची आहे. म्हणून पैसा काय हे त्यांना कळालंच पाहिजे. आणि तिसरा घटक आहे आपले शिक्षक. इथं फार सर्वात महत्वाची बाब आहे शिक्षक. काय झालं माहितीये का, जुन्या काळामध्ये शिक्षक शिक्षकपेक्षा त्यांना गुरु म्हणायचे. गुरु म्हणजे सर्वस्व होते. म्हणून आमच्या याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणलं जातं ना, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म. का बरं? की तेच आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी व्यक्ती आहे. आणि आज काय झालं माहितीये का, शिक्षक म्हणजे कोणत्याही प्रकारे त्यांना किंमतच राहिलेली नाही. आजकाल पालक ठरवतात की माझ्या मुलांनी काय करायला पाहिजे, शिक्षकाला सांगतात तुम्ही असं करून घ्यायचं. जुन्या काळामध्ये शिक्षक ठरवायचे की मुलांनी काय करायला पाहिजे म्हणून, आणि त्यानुसार त्यांना शिक्षण दिलं जायचं. जुन्या काळामध्ये गुरुकुलमध्ये दोन वर्ष मुलं राहायच्या आधी त्या दोन वर्षामध्ये गुरु आधी ऑब्झर्वेशन करायचे की हे कोणते शिक्षण घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर त्यांना शिक्षण द्यायचे. आजकाल आपण ठरवतो की यांनी काय शिक्षण घ्यायला पाहिजे म्हणून, कारण आपला शिक्षकांवरचा विश्वास कमी होत चाललाय. जोपर्यंत तुम्ही शिक्षकांवरती, तुमच्या गुरूंवरती तुमचा विश्वास येणार नाही तोपर्यंत तुम्ही चांगलं शिक्षण घेऊ शकणार नाही. आजचा विद्यार्थी काय झाला माहितीये का, फार अपडेट झाला, पुढे गेला तो. तो आजकाल काय करायला लागला माहितीये का, प्रत्येक गोष्टीमध्ये स्मार्ट झाला. जसे फोन स्मार्ट असतात ना, मोबाईल वगैरे, तसा तो स्मार्ट झालाय. एक पाऊल पुढे येतो, गुरूंच्या पण पुढे. गुरूंचंही ऐकत नाही. जुन्या काळामध्ये तुम्ही ऐकलं असेल, द्रोणाचार्य होते. द्रोणाचार्यांचं नाव ऐकलंय ना? द्रोणाचार्यांकडे पांडव आणि कौरव शिकायला होते. पण ते शिक्षण देत असताना ते काय करायचे, त्यांचा एक नियम होता की मी शिक्षण फक्त कुरुवंशातल्या जे काही लोक आहेत त्यांनाच देणार, जसे पांडव कौरव यांनाच, आणि त्यांना ते शिक्षण देत होते. तर त्या काळामध्ये एक एकलव्य नावाचा एक विद्यार्थी होता. तुम्ही ऐकलं असेल एकलव्याबद्दल. तर एकलव्याला द्रोणाचार्याकडून शिक्षण घ्यायचं होतं.
पण द्रोणाचार्य म्हणले मी फक्त यांना शिकवणार, तुला शिक्षण देणार नाही. पण त्याची तर खूप इच्छा होती. त्यांनी मनातून द्रोणाचार्याला आपलं गुरु मानलं आणि काय करायला सुरुवात केली, त्यांचा एक पुतळा तयार केला त्यांनी आणि रोज सराव करायचा तो त्या पुतळ्यासमोर, रोज रात्रंदिवस कष्ट करायचा, प्रयत्न करायचा. असे बरेच दिवस निघून गेले. एक दिवस द्रोणाचार्यांनी काय केलं, सगळ्या पांडवांना कौरवांना बरोबर घेतलं आणि त्यांना घेऊन ते निघाले वनामध्ये फिरायला. जसे आपण ट्रिपला जातो ना सहल वगैरे, तशी त्यांची ट्रिप म्हणजे काय, वनामध्ये जंगलामध्ये फिरणं. जात राहिले जात राहिले, बऱ्याच दूर आल्यानंतर त्या ठिकाणी हा जो एकलव्य होता ना तो त्या ठिकाणी सराव करत होता. द्रोणाचार्याची मूर्ती समोर आणि सराव चालू. तेवढ्यात काय झालं, एकलव्याला कुत्र्याचा आवाज ऐकायला यायला लागला. त्याला वाटलं कुत्रा कुठून आला आता इथं मध्ये. आणि तो कुत्रा आहे ना या कौरव पांडव आणि द्रोणाचार्याच्या समोर समोर चालला होता आणि तो भुंकत भुंकत चालला होता. त्या भुंकण्यामुळं याच्या सरावामध्ये व्यत्यय यायला लागला. कोणाच्या? एकलव्याच्या. मग त्या एकलव्याने काय केलं माहितीये का, त्या आवाजाच्या दिशेने एकामागे एक सात बाण मारले. किती? सात. ते सगळे सात बाण कुत्र्याच्या तोंडात. तो कुत्रा परत कोणाकडे गेला? द्रोणाचार्याकडे. द्रोणाचार्याने बघितलं या कुत्र्याच्या तोंडामध्ये सात बाण मारलेले आहेत आणि रक्ताचा एक थेंब पण नाही. ही विद्या येणारा व्यक्ती कोण आहे म्हणे, हे तर मला येत नाही म्हणे. द्रोणाचार्याला पण ती विद्या येत नव्हती. मग ते त्या कुत्र्याच्या मागे मागे गेले. त्यांनी बघितलं कोणतरी एक मुलगा त्या ठिकाणी सराव करतोय. त्यांनी त्याला विचारलं तुझं नाव काय? म्हणे मी एकलव्य. कोणाकडून शिकला म्हणे ही विद्या? म्हणे मी तुम्हालाच गुरु मानतो म्हणे. त्यांना बरं वाटलं मीच गुरु आहे त्याचा, दुसरा कोणी नाहीये. पण शिकला कसा? मग त्यांनी सांगितलं मी रात्रंदिवस कष्ट केले, त्यातून हे मला साध्य झालं म्हणे. पण तुम्हालाही माहिती आहे द्रोणाचार्याचं प्रेम सर्वात जास्त कोणावर होतं? अर्जुनावरती. त्यांना ही गोष्ट पटली नाही की आपल्या अर्जुनापेक्षा कोणीतरी धनुर्धर मोठा आहे म्हणून. म्हणून त्यांनी सांगितलं तू मला गुरु मानतोस ना, मला आता गुरुदक्षिणा दे. त्याने काय पाहिजे? मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा पाहिजे म्हणे. क्षणाचाही विलंब न करता, काय म्हणतो मी, क्षणाचाही विलंब न करता गुरुनी आज्ञा दिली म्हणून लगेच त्यांनी आपला उजव्या हाताचा अंगठा कापून द्रोणाचार्यांना दिला. गुरुवर असलेलं प्रेम, निष्ठा म्हणतोय मी, हा प्रेम पहा किती आहे. लगेच विचारही केला नाही की माझं आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे करिअर आहे याच्यावर जर तुम्ही अंगठा घेतला तर मग मी धनुष्यबाण कसं चालवणार, नाही. गुरुने सांगितलं ना लगेच अंगठा देऊन टाकला. द्रोणाचार्यांनी तो अंगठा घेतला आणि ते निघाले. आता त्यांना कळालं की अर्जुनापेक्षा आता कोणी श्रेष्ठ होणार नाही. ही झाली जुन्या काळातली गोष्ट. असंच नवीन युग आलं, थोडक्यात आपलं कलियुग. असेच द्रोणाचार्य आपल्या कलियुगातले पांडव कौरव त्यांना ते शिकवत होते. आणि असंच एक दिवस ते जंगलामध्ये त्यांना घेऊन गेले पिकनिकसाठी. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे कुत्रा समोर समोर चालतोय, तसाच एकलव्य त्या ठिकाणी काय करतोय, सराव करतोय. आणि त्या कुत्र्याच्या आवाज आला म्हणून त्यांनी काय केले, एकामागे एक बाण सोडले कुत्र्याच्या तोंडामध्ये, सात बाण. तो कुत्रा परत कोणाकडे आला? द्रोणाचार्याकडे. त्यांनी बघितलं याच्या तोंडामध्ये सात बाण मारलेत आणि रक्ताचा एक थेंब नाही, कसं काय, कोण आहे हा? म्हणून ते परत बघायला गेले. त्या ठिकाणी कोणतरी एक मुलगा सराव करत होता. त्याला विचारलं तुझं नाव काय? म्हणे मी एकलव्य.
बरं बरं, तुझे गुरु कोण? म्हणे तुम्हीच द्रोणाचार्य. बरं वाटलं त्यांना. मग मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा पाहिजे म्हणे. लगेच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता, आजच्या काळातला होता तरी पण लगेच अंगठा काढून दिला. त्यांनी घेतला आणि ते निघाले. थोडं पुढे जात नाही तर मागून एक बाण आला एकदम त्याच्या पायाजवळ. द्रोणाचार्याला वाटलं बाण कोणी चालवला? त्यांनी बघितलं तर त्या एकलव्याने बाण चालवला. अरे म्हणे बाण कस काय चालवला म्हणे. म्हणे द्रोणाचार्य गुरुजी मी तुमची जुनी गोष्ट ऐकली म्हणे, त्या जुन्या गोष्टीमध्ये एकलव्याने तुम्हाला उजव्या हाताचा अंगठा दिला होता म्हणे, हे मला माहित होतं, म्हणून मी डाव्या हाताने प्रॅक्टिस केली म्हणे. मुद्दा कळाला ना? हे अपडेशन आहे. आजचे विद्यार्थी पुढे, पण त्यांनी त्याचा चांगला उपयोग करावा असं मला म्हणायचंय. मग ह्या त्रिकोण आई, वडील, शिक्षक आणि पाल्य म्हणजे तुम्ही, या तिघांचं जर कॉम्बिनेशन झालं तरच आपल्याला आपलं आयुष्य चांगलं करता येईल. कारण या मुलांना जर चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर फाउंडेशन फार गरजेचं आहे. ज्याचा पाया पक्का तोच विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवू शकतो. आता मला सांगा, ही बिल्डिंग तयार केली, ही काय डायरेक्ट बांधायला सुरुवात केली का आपण? आधी काय केलं असेल? पाया बांधला ना. आणि पाया म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आधी खोदावं लागतं खूप. खोदल्यानंतर त्यामध्ये दगड, माती, वाळू सगळं आणून टाकावं लागतं, पूर्ण पॅक करावं लागतं आणि त्याच्यानंतर आपण ही बिल्डिंग बांधतो. तसंच आहे, तुमच्यासारखा एक मुलगा होता, त्यांनी भरपूर प्रयत्न केले की वेगळ्या प्रकारचं यश मिळवण्यासाठी, हे कर ते कर, हा बिझनेस कर, तो बिझनेस कर, नोकरी करून पहा, पण त्याला कुठेच यश मिळालं नाही. प्रत्येक ठिकाणी अपयश मिळालं. आणि शेवटी त्यांनी डिसिजन घेतला की आपल्याला जगायचंच नाही, मग आपल्यासमोर आता एकच पर्याय काय? आत्महत्या करायची. मग आत्महत्या करण्यासाठी तो काय केला, जंगलात गेला. जंगलात गेला आणि आत्महत्या करणार तेवढ्या तिथं देव आला आणि देवाने विचारलं, का रे बाबा काय करतोय? म्हणे आत्महत्या. आणि आत्महत्या का बरं करतोय म्हणे? काय करू म्हणे, मी एवढे प्रयत्न केले, एवढे बिझनेस करून पाहिले, एवढ्या नोकऱ्या करण्याचा प्रयत्न केला, पण मला यश मिळालंच नाही. मग करणार काय? मग आत्महत्येशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. देव म्हणे अजून प्रयत्न कर. अहो, किती प्रयत्न करू म्हणे मी? देव म्हणे बघ म्हणे, प्रयत्न काय असतात त्याचं एक उदाहरण तुला मी सांगतो म्हणे. मी काय केलं म्हणे, एक बी आणलं म्हणे आणि ते जमिनीत लावलं, त्याला खत पाणी वगैरे सगळं दिलं. एका वर्षात पंधरा फूट झाड वाढलं. तसंच एक दुसरं बी आणलं, जमिनीत लावलं, त्याला खत पाणी सगळं व्यवस्थित दिलं. एक वर्ष झालं तिथं काहीच नाही आलं म्हणे. परत त्याला खत पाणी सगळं व्यवस्थित दिलं, दोन वर्ष झाले तरी तिथं काहीच नाही. परत खत पाणी वगैरे सगळं व्यवस्थित दिलं, तीन वर्ष झाले तरी तिथं काहीच नाही. मग मला प्रश्न पडला म्हणे असं काय होतंय? मग परत त्याला खत पाणी वगैरे सगळं व्यवस्थित दिलं, चार वर्ष झाले तरी तिथं काहीच नाही. मग देवाला वाटलं बी खराब आहे का काय, काय नाही. पण म्हणे अजून एक वर्ष प्रयत्न करू. पण अजून एक वर्ष त्याला खत पाणी सगळं दिलं. पाच वर्षानंतर तिथे एक छोटासा अंकुर फुटला आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये तिथं शंभर फूट झाड वाढलं. किती फूट म्हणतोय मी? शंभर फूट. आता हे शंभर फूट झाड का फक्त सहा महिन्यात वाढलं का? नाही, त्या पाच वर्षामध्ये त्या झाडाच्या मुळांनी काय केलं माहितीये का? जमिनीवर पर्यंत, खोलवर पर्यंत त्याची मुळं गेली आधी. कारण झाडाला उंची किती काढायची होती? शंभर फूट. आणि तुम्ही समजू शकता, शंभर फूट जर उंची काढायची असेल तर मुळं किती मजबूत लागतील. आधी पाच वर्षामध्ये त्या झाडाने काय केलं? आपले मुळं मजबूत केले आणि त्याच्यानंतर त्या बेसवर शंभर फूट उंची गाठली. म्हणजे तुम्हाला जेवढी जास्त उंची गाठायची असेल ना, तेवढा तुमचा पाया पक्का लागतो. आणि ज्याचा ज्याचा जेवढा जेवढा पाया पक्का तेवढं त्याला यश मिळू शकतं. म्हणून आधी पाया पक्का करणं गरजेचं आहे.